अरे दादा, सोमनाथ सुर्यवंशी या भीमसैनिकाचा बळी गेलाय. एका घरातील करत्या धरत्या मुलाचा अमानुषपणे खून झालाय. पण आंबेडकरी समाज सोडून कुणालाच कनवळा आला नाही. अरे त्याचं दुःख तर सोड र, साधा निषेध सुद्धा कुणी केला नाही. बरोबर ना? बरोबर ना? तो तुझ्या जातीचा नव्हता. ज्याची त्याची वेदना ज्याची त्याला सोसावी लागते. ज्याला ठेस लागली कळ त्यालाच भोगावी लागते. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. पोटचा गोळा गेल्याचं दुःख त्या आईला छळतं. पण तुला काय त्याचं? तो तुझ्या जातीचा नव्हताच. पोस्टमार्टम रिपोर्टनं हे सिद्ध झालं होतं, त्याला पोलीस कस्टडीत मारहाणीनं मरण आलं होतं. तरी विधानसभेत तू चक्क खोटं बोलत होतास. स्वतःच्या निष्क्रियतेसह आरोपीवर पांघरून घालत होतास, कारण तो तुझ्या जातीचा नव्हता. बीड आणि परभणीतील दोन्ही घटना वाईट होत्या, पण एकाला जास्त कव्हरेज आणि एकावरच जास्त बाईट होत्या. एकाला अंगाशी एकाला जांगाशी असंच वागलास तू. तू तुझ्या लाचार लाळघोटेपणालाच जागलास तू. अरे हो, विसरलोच, कारण तो तुझ्या जातीचा नव्हता. आणि आज तर मोठा कहरच केलास रे. स्वजातीच्या गळ्यातील ताईतच झालास रे. अन आज तर मोठा कहरच केलास रे, स्वजातीच्या गळ्यातील ताईतच झालास रे. त्या गुन्ह्यातील गुन्हेगारांना मोठ्या मनानं माफ करावं. त्या गुन्ह्यातील गुन्हेगारांना मोठ्या मनानं माफ करावं आणि न्यायासाठी काढलेल्या मोर्चानं आता येथून मागं फिरावं. तुझं बी बरोबर म्हण, गुन्हेगार तुझ्या जातीचे होते, पण जो मृत पावला तो तुझ्या जातीचा नव्हता.
अरे या जातीपातीच्या डबक्यातून कधी बाहेर येशील का नाही? एक माणूस म्हणून तू दुसऱ्या माणसाला पाहशील का नाही? तू तुझ्या राजकारणासाठी असे किती सोमनाथ मारणार आहेस आणि मेलेल्या माणसाच्या मड्यावर असं किती राजकारण करणार आहेस? कधीतरी तुझ्या कुटुंबावरही अशी वेळ येईल रे. कधीतरी तुझ्या कुटुंबातीलही कुणाचा तरी जीव जाईल रे. तोपर्यंत तू अशीच मजा घेत राहणार आणि स्वजातीय गुन्हेगारांना असेच अभय देत राहणार आणि स्वजातीय गुन्हेगारांना असेच अभय देत राहणार. कारण जो मारला गेला तो तुझ्या जातीचा नव्हता. जो मारला गेला तो तुझ्या जातीचा नव्हता.